माझे नाव समृद्धी गणेश जाधव. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या गोष्टीचे नाव आहे युक्तिबाज कोंबडा. धोंडीबा आपल्या कुटुंबासहित आंबेल गावात राहत होता. तो कुक्कुटपालनाचा धंदा करीत होता, म्हणून त्याच्याकडे कोंबडे होते. कोंबडे होते, गोजीरवाणी पिल्ले देखील होती. त्यापैकी एक कोंबडा जरा हटके होता, आगळा वेगळा होता. तो कुकूच कुकू करून सांगायचा, मी साहसी आहे, धाडसी आहे, हुशार आहे, युक्तिबाज आहे, होय हटके आहे. अशा या कोंबड्याला वाटले की आपण आगळे वेगळे साहस करावे. इथून निघावे, दूर जावे, नवा परिसर पाहावा, वेगळी हवा अनुभवावी, नवे मित्र जोडावेत आणि मज्जाच मज्जा करावी. त्याने आपला हा विचार सर्वांपुढे मांडला, पण एकाही कोंबडीला किंवा कोंबड्याला काही पिल्लाला तो पटला नाही. प्रत्येकाचे एकच म्हणणे, तू आगळा वेगळा.
नाव आसमा रमजान शेख. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी.
माझ्या गोष्टीचे नाव आहे बिलदर माकड. मुलांनो, माकडे फार धाडसी असतात. ती माणसालाही घाबरत नाही, तर माणूसच माकडाला घाबरतो. तर ऐका बिलंदर माकडाची गोष्ट. ही गोष्ट आहे बंदरपूर गावाची. बंदर म्हणजे माकडे. माकडाला हिंदी भाषेत बंदर असे म्हणतात. त्या गावात अनेक बंदर म्हणजे माकडे राहत होती, म्हणूनच त्या गावाचे नाव पडले बंदरपूर. या गावात एक सदाशिव नावाचा माणूस राहत होता. तो एका कारखान्यात कामाला जायचा. तिथे कामाच्या पाळ्या असायचे. सदाशिव पहिल्या म्हणजे सकाळच्या पाळीत कामाला जात होता. त्याला लवकर उठावे.
माझे नाव मानसी प्रदीप क्षीरसागर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या गोष्टीचे नाव नवलाईची मैत्री. एक आहे खार, अगदी रुबाबदार, शेपूट टोले ऐटीत, शरीर छान गुबगुबीत. एकदा तिला लागली खूप भूक. खाणे शोधित फिरत होती खूप. तिचे तुरतुर तुरतुर खाणे शोधायची तिची घाई सुरू. ती खूप खूप फिरली आणि अशी दमली, पण खायला काही सापडेना म्हणून तिला काही सुचेना. फिरता फिरता खार एका घरात शिरली. तिथे तिला एक छोटी मुलगी दिसली. ती बसली होती खुर्चीवर. खुर्ची होती छान खरोखर. खुर्ची छोटीशी होती, छोट्या मुलीसाठी होती. खुर्ची गुलाबी रंगाची, त्यावर चित्रे मोहक पऱ्यांची.
खुर्चीत.
माझे नाव साक्षी मुकुंद चौधरी. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या गोष्टीचे नाव आहे गुलाबी सई. आज सईचा वाढदिवस होता. सईच्या घरी तिची सगळी मित्रमंडळी जमली होती. सईच्या शाळेतल्या बाई पण आल्या होत्या आणि विशेष म्हणजे सईच्या शाळेतल्या बागेच्या मालीदादा पण आले होते. सईला गुलाबाच्या फुलाच खूप वेड होते, म्हणून मालीदादा तिला गमतीने गुलाबी सई म्हणत असत. वाढदिवसाला येताना कुणीही भेटवस्तू आणायची नाही असं सईच्या आईने अगोदरच बजावले होते. पण कसंच काय सांगितले ऐकले तरी मी मुलं कुठली. सगळ्या मित्रांनी सईसाठी निरनिराळी फुलं आणली होती, तर तिच्या मैत्रिणींनी सईला बकुलचे, मोगरीचे, जाईचे गजरे आणले होते. सई तर नुसती फुलात न्हाऊन निघाली होती. सई हळूच आईला म्हणली.
नाव रामा गरीबा शिंदे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या गोष्टीचे नाव आहे पोपटघर. माझे नाव पिंकू. माझ्या बाबांच्या लोकरी टोप्या तयार करण्याची धंदा आहे. टोप्या तयार करण्यासाठी त्यांनी स्वतः एक यंत्र तयार केले आहे. त्या त्या यंत्राचे ते रंगीबेरंगी फुलांच्या रंग्यारंग्याच्या नक्षीनक्षाच्या सुंदर सुंदर टोप्या तयार करतात आणि मग गावातल्या मोठ्या दुकानात जाऊन त्या सर्व टोप्या विकतात. मग पण या टोप्या शिवून त्या फायदा मिळतच त्या नाही, कारण एका यंत्रावर किती टोप्या तयार होणार? तरी बाबा बिचारे दिवसभर काम करीत असतात. मी त्यांना खूप मदत करतो. मला एकसुद्धा मित्र मैत्रीण नाही. आमच्या घरसुद्धा वस्तीपासून दूर आहे, पण आमच्या घरामागे किनई.
माझे नाव सूरज सूरज दिनकर माने. मी माझ्या शाळेचे नाव रायवाडी. मी आता चौथी शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे तोशियाचे स्वप्न. एके दिवशी तोशिया स्वप्न पडले. तोशियाला खूप स्वप्ने पडत असत. ती उठून स्वप्नाबद्दल बोलतही असे. तोशियाला एकदा स्वप्नात दिसले की जंगलातील सारे रंग उडून गेले आहेत. कोठे कसलाही रंग उरला नाही. तिने पाहिले की सर्व काही पांढरे शुभ्र झाले होते. तोशिया उठली आणि स्वप्नाबद्दल आठवू लागली. ती एकदम घाबरून गेली. तोशिया.
माझे नाव साक्षी संतोष जाधव. मी आता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या गोष्टीचे नाव धुळीची गोष्ट हवा.
धुळी एक इवलासा कण. ही ठिपक्याएवढी धूळ आपल्या मैत्रिणीबरोबर हवेत नाचत बागडत असते. ढग, पाखरं, विमान या सर्वांना ओलांडून ठिपक्याएवढी धूळ आणखी वर जाते. आकाशातली इंद्रधनुष्य पाहते. हवेत तरंगणारी ही धूळ आणखी काय करते? मुलांना विज्ञानाचं पहिलं दर्शन घडवण्यासाठी आम्ही पाच पुस्तकं प्रकाशित केली. त्यामधलंच हे एक पुस्तक दर्शन. हा द शब्द इथे मुद्दामच वापरला, कारण चित्रांमधूनच ही पुस्तकं साकार झाली. दृष्टी बेंगळुरू ह्या संस्थेने दृश्य केलेल्या.
माझे नाव सुमया अशफाक शेख. मी आता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी. माझ्या पुस्तकाचे नाव निवडक नाट्यछटा. 1911 ते 1931 या कालावधीत दिवाकरांनी 55 नाट्यछटा लिहिल्या. म्हणजे सुमारे 100 वर्षांपूर्वी लिहिलेला हा नाट्यछटा प्रकार अजूनही लोकांना आवडतो. एक काळ स्नेहसंमेलन नाट्यछटेशिवाय अपूर्ण वाटायचं. दिवाकरांनंतर फार थोड्या साहित्यिकांनी नाट्यछटा लिहिण्याचा प्रयत्न केला. पुणे शहराप्रमाणेच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात नाट्यछटा ह्या प्रकाराचा प्रसार व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे.